गुरुदेव दत्त. पाठ सो अभ्यासतन अंतर्बाह्य तत्वज्ञान आत्मबोध मना जीवन गृहपाठ. पाठ सो अभ्यास तन अंतर्बाह्य तत्वज्ञान आत्मबोध मना जीवन गृहपाठ. या ठिकाणी गृहपाठ सांगितलं आहे. गृहपाठ आपल्या जीवनात काय पाठ असला पाहिजे. आपण खऱ्या अर्थाने आपण रोजच्या जीवनात गृहपाठ आपला असला पाहिजे. आपण जेव्हा शाळेत होतो तेव्हा आपल्याला आपले गुरुजी आपल्याला गृहपाठ द्यायचे. म्हणजे हा जीवनातला माझा गृहपाठ काय असला पाहिजे, हा खऱ्या अर्थाने आपण तो गृहपाठ हे केला पाहिजे. पाठ सो अभ्यास, आपला स्वतःचा पाठ आपण सो अभ्यास केला पाहिजे. आपण आपण स्वतःचा अभ्यास करत नाही, सोला विषया सोसा वर्तनाकडे जात नाही, म्हणून आपण स्वहित आपलं होत नाही. आज जर बघितलं तर जगामध्ये आपण ते करत नाही, म्हणून आज जगाची अशी अवस्था आहे. आज युद्ध का होतात? माझ्यात आहे ते त्याच्यात आहे हा समज नाही. म्हणून स्वविश्वास अन पाठ स्व अभ्यास तन अंतर्बाह्य तत्त्वज्ञान. हे अंतर्बाह्यामध्ये तत्त्वज्ञान असलं पाहिजे, खरं आत्मज्ञान असलं पाहिजे. बाह्य अंगाने अंतर्मनाने आपला काय अभ्यास असला पाहिजे त्याचं चिंतन आपण केला पाहिजे. ते आपण करत नाही, त्याच्यामुळे खरा स्व अभ्यास कळत नाही. म्हणून आत्मबोध म्हणा जीवन, खऱ्या अर्थाने आत्मबोध हा जीवनात झाला पाहिजे आणि ते होत नाही, त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने जीवनातला अर्थच कळत नाही. म्हणून आपला गृहपाठ नाही होत, आपला गृहपाठ नाही. त्याच्यामुळे आपण जे आज आपल्या भारतावर एवढे आक्रमण आक्रमण झाले, का झाले, तर त्याचं कारण काय, तर आपला गृहपाठ नाही. स्वहित हे झाला पाहिजे. स्वला वाटलं पाहिजे माझ्यावर कोण आक्रमण करतो, माझ्यावर कोण हे करतो, हे आपण जाणलंच नाही. आणि न जाणल्यामुळे तो आज आपण ही अधोगतीकडे म्हणजे आपण त्या प्रगतीकडे काय गेलो नाही. तर आपण एवढे पारतंत्र्यात काढले वर्ष, साडेतीनशे वर्ष जास्त, एवढे वर्ष शिवाजीच्या काळापासून चारशे पाचशे वर्ष का काढलं, तर आपण सोला जो आला आहे त्याला समजून घेतलं नाही आणि कोण काय करतो, कशासाठी आला आहे, ही जी निर्णयशक्ती ती आपल्यातली न नष्ट केली. आपण विश्वास ठेवला, पण विश्वास ठेवल्यामुळे आपले निर्णय क्षमता पण आपली चांगली असली पाहिजे. गुरुदेव दत्त.